नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू, कोणत्याही परीक्षेत यश नक्की मिळेल. चला तर मग पाहूया अशी कोणती वस्तू आहे जी गाईला खाऊ घातली पाहिजे. आज आपण जी मुले विद्यार्थी आहेत, जी शाळेत जातात, कॉलेजमध्ये जातात, अभ्यास करतात, अशा मुलांसाठी एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेलो आहोत. हा उपाय ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये यश मिळत नाही, ते जे काही ऐकतात, जे काही वाचतात आणि शाळेमध्ये कॉलेजमध्ये शिकतात ते जर त्यांच्या लक्षात राहत नसेल, त्यांची स्मरणशक्ती जर कमजोर असेल, तर अशा विविध कारणांसाठी आज एक प्रभावशाली उपाय सांगणार आहे. अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, करिअरमध्ये यश मिळावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्या विद्यार्थ्यांनी हा उपाय अवश्य करावा. लहान मुलेपासून ते तरुण मुलांपर्यंत सर्वांसाठी हा उपाय आपण करू शकतो. हा उपाय केल्यामुळे आपण जे काही वाचणार आहोत, जे काही ऐकणार आहोत ते सगळे लक्षात राहील. त्याचबरोबर आपली स्मरणशक्तीसुद्धा चांगली बनेल. चला तर मग जाणून घेऊया हा उपाय कसा करायचा. हा उपाय आपल्याला रविवारच्या दिवशी करायचा आहे. विशेष करून रविवार हा अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. या दिवशी आपल्याला 7 प्रकारचे धान्य म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, मका अशा प्रकारचे 7 वेगवेगळे धान्य असलेले सतन अनाज आपल्याला गोमातेला खाऊ घालायचे आहे. तुमच्या घराच्या आसपास गाय नक्की असेल तर देशी गाय असेल तर उत्तमच आहे, अन्यथा तुम्ही कोणत्याही गायीला हे 7 पदार्थ, हे 7 प्रकारचे धान्य खाण्यास देऊ शकता. त्यामुळे गोमातेचा तुम्हाला आशीर्वाद मिळतो व कोणत्याही परीक्षेत यश नक्की मिळते. गोमातेमध्ये 33 कोटी देवांचा आशीर्वाद असतो. गोमातेला जर आपण या गोष्टी खाऊ घातल्या तर गोमाता आपल्यावर प्रसन्न होते व आपल्याला आशीर्वाद देते. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. गोमातेला हे धान्य खाण्यास दिल्यास तुम्हाला मिळेल आशीर्वाद. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.